हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर तुम्ही म्हणत असाल ही आज काय करते, असं सगळं सामान काढते खिडकीतलं. तर म्हटलं थोडीशी ना धूळ जाणवत होती तिथे मला, तर म्हटलं चला आज ते क्लीन करून घेऊयात, थोडीशी क्लिनिंग पण होईल. आणि तसं पण आता फेब्रुवारी पण संपतच आलेलं आहे जवळपास आणि महाशिवरात्री पण येते आहे. तर मी तसं पण महिन्याच्या शेवट शेवट करतच असते सगळ्या किचनची क्लिनिंग. आणि म्हटलं मग ह्यावेळेस महिन्याच्या शेवटा अगोदरच करू, कारण महाशिवरात्रीच्या अगोदर घर सगळं क्लीन करून घेऊयात असं म्हटलं. म्हणून मग काढलं आहे आता सगळं आवरायला. आणि कसं ना ह्या महिन्यात खूप असे मोठे मोठे स्वयंपाक पण झाले 2-3 वेळा घरात, त्यामुळे मग चिकटपणा थोडासा मला असा जाणवत होता, म्हणून मग म्हटलं चला आता आवरूनच घेऊयात. आणि आज ज्या दिवशी तुम्हाला हा व्हिडिओ येतो आहे त्या दिवशी आहे शिवजयंती. तर सगळ्यांना माझ्याकडून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. तर शिवरायांचे जे विचार आहेत ते फक्त स्टेटसपुरते किंवा व्हिडिओ फोटोपुरते नसावेत, तर ते मनातसुद्धा असावेत असं मला वाटतं आणि मी पण ते पाळण्याचा प्रयत्न करते. आणि चला आता ना हे सगळं घासून घेते मी. आता त्याचा काही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर नाही केला, कारण खूप भांडे घासायचं तरी काय व्हिडिओ दाखवावा तुम्हाला, म्हणून हे सगळं घासून घेतलं. आणि म्हटलं आता किचनचं थोडंसं लुक पण चेंज करावं, म्हणून आता इकडून ऑलरेडी एक असं आहे मनी प्लांट ठेवलेला मी, आता इकडच्या साईडने पण एक ठेवावं म्हटलं, जरा छान वाटेल आणि मस्त पण दिसेल ना ग्रीनरी जरा. आणि आता उन्हाळ्यात ना जरा अशी हिरवळ पाहिली ना तर मन पण असं जरा शांत होतं त्यामुळे. आणि म्हटलं मग आता ते सगळं क्लीन केलंच आहे तर हे बर्नरसुद्धा क्लीन करावेत. तर बर्नरचा कलर ॲक्च्युली हाच आहे माझा, वेगळा काही नव्हता, पण मला ना असं वाटत होतं की त्याचे जे छिद्र आहेत ना तर त्याच्यामध्ये असं काही अडकल्यासारखं असेल असं मला वाटत होतं, म्हणून मग मी ते छिद्र ओपन करण्यासाठी हे लिक्विड मारून असं ठेवून दिलं. मी त्याला काही घासलं वगैरे नाही, ठेवून दिलं. आणि मग थोड्या वेळाने असं घासणीने थोडंसं घासलं जरा 5-10 मिनटांनी, आणि मग ते क्लीन करून धुवून घेतलं डायरेक्टली नळाखाली. आणि तुम्ही पाहू शकताय की असं सगळे जी घाण आहे ती निघाली आहे त्याची. आणि डायरेक्टली नळाखाली मी असं म्हणजे प्रेशरच्या पाण्याखाली चांगलं धुवून घेतलं आहे आणि ते छान क्लीन पण झालेलं आहे. तुम्हाला दाखवते पण मी की आता तुम्ही पाहू शकता की इथे ह्याचे काही छिद्र वगैरे आहेत ना, ते असं एकदम असे क्लिअर दिसत आहेत. पहिल्याशी थोडेसे थोडेसे मला तरी जाणवायचं असं झाकल्यासारखे, म्हणून मग मी असं केलं हे. आणि त्यानंतर मी ना संध्याकाळी जेव्हा स्वयंपाक करायला जेव्हा गॅस चालू केला ना, तेव्हा लक्षात आलं की गॅस पण फुल चालतो आहे. तर चला म्हटलं आता किचनचा थोडासा makeover करायचा आहे, म्हणून मग मी ही जी सूपाची हे बनवली होती ना पेंटिंग, तर मी तिकडे लावली होती अगोदर किचनमध्ये. अगोदर तर रांगोळ्यांमध्येच वापरली आणि त्यानंतर जे वॉल शेल्फ आहेत ना किचनमधले, तर तिथे लावली होती. तर मग आता म्हटलं makeover करायचं आहे तर जरा इकडचं तिकडं थोडंफार करावं, म्हणजे जरा छान दिसतं. आणि ते अन्नपूर्णाची जी प्लेट बनवली होती ना, तीसुद्धा मी तिथे लावून दिली खिडकीला. ती तर तुम्हाला दाखवलंच होतं मी तिथे हे केलं होतं म्हणून एक असं हुक चिटकवलं होतं आणि त्याला ती प्लेट लटकवून दिली. त्यानंतर मग आता इकडून सुरुवात केली आहे. तर सगळ्यात अगोदर हे जे माझ्याकडं आईस्क्रीमच्या ह्याचे डबे आहेत ना प्लास्टिकचे, तर त्याची मी अशी उतरण बनवल्यासारखं बनवलं आहे. तर ते चिटकवून एकमेकांना चिटकवून बनवलं आहे. तर मग ती उतरण अगोदर तिकडे पलीकडे ठेवली, त्याच्या अलीकडे चूल ठेवली, कारण आग्नेय कोपरा येत होतो म्हणून. आणि इकडे पण मग आता इकडच्या साईडला दोन उतरण मी बनवल्या होत्या पाच पाच ह्याच्या. तर इकडच्या साईडला पण एक उतरण ठेवली आणि त्याच्या शेजारी असं हे ठेवले, मोठा खलबत्ता आहे जो माझ्याकडे लाकडी. मी ना इथं सगळं असं गावची थीम करते किंवा मिनिएचरच्या ज्या ज्या वस्तू आहेत ना माझ्याकडं, तर त्या सगळ्या मी इथे ठेवते आहे. तर त्या अगोदर ना मी ग्रीन मॅट ह्या साईजची कापून घेतली. माझ्याकडं मोठी ग्रीन मॅट होती ना, तर त्याचा असा थोडासा तुकडा मी कापून घेतला आहे. आणि ते अगोदर मी माप घेऊन व्यवस्थित त्याला कापून मग ते त्याच्यावरती अंथरलं आहे. आणि त्यानंतर ह्या लोणच्याच्या बरण्या आहेत, तर सध्या तर मी असेच ठेवते, तर मग ठेवील त्याच्यात काही नंतर, पण सध्या असंच ठेवते मी तिथं. तर ह्या पण माझ्याकडं मोठ्या दोन आणि छोट्या दोन आहेत, तर त्या पण मी ठेवते आहे. तर असं काही म्हणजे ठेवलं ना तर छान पण वाटतं. आता हे सगळं मी अगोदर शेल्फवर ठेवलं होतं, पण म्हटलं आता थोडीशी जागा चेंज करावी, सेम सेम असं नको. सेम सेम ठेवलं तर खूप असं मला पण बोर होतं. मी ना असे कायम काही ना काही काही ना काही चेंजेस करत असते, इकडचं तिकडं तिकडचं इकडं करत असते. त्यामुळे मग म्हटलं आता हे पण थोडंसं चेंज करावं आणि असं छान लुक द्यावं जरा ह्याला खिडकीला, म्हणजे मी स्वयंपाक करताना माझं असं मन प्रसन्न राहील कायम म्हणून.
दोन्हीकडून दोन मनी प्लांट आणि खिडकीला हा सूप, पलीकडच्या खिडकीला अन्नपूर्णाची प्लेट, ह्यानीच इतकं छान आलं आहे ना लुक. अजून तर पुढं बाकीचं ठेवायचं आहे, तरी पण त्या अगोदरच इतकं सुंदर वाटत होतं ना हे सगळं. तर आता तुम्ही पाहाच मी पुढे काय काय ठेवते अजून. तर माझं मन असं जोपर्यंत सगळं परफेक्ट होत नाही ना तसं ते तोपर्यंत माझं मन असं सॅटिस्फाईडच होत नाही कोणत्या गोष्टीला. तर इथं मी तेच हे जे सूप आहे ना ते थोडं मला असं तिरकं जाणवत होतं, तर मग त्याला पण मी असं परफेक्ट करायचा प्रयत्न करते. असं <laughs> म्हणजे ते हलत होतं ना तर त्याला एक जागेवर थांबवलं. आणि त्यानंतर आता ही दुसरी बरणी घेतली मी, जी चिनी मातीची आहे माझ्याकडे, काय म्हणतात त्याला, लोणच्याचीच आहे ही पण छोटीशी. तर हे खूप दिवसांचं आहे माझ्याकडे, म्हणजे जेव्हापासून मी सेपरेट माझं किचन केलं ना त्याच्यानंतर मी ह्या एक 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 गोष्टी घेतल्या होत्या, तर त्या माझ्याकडे अजूनही तशा आहेत. मी खूप त्याला खूप असं हाताळताना खूप जपून हाताळते, म्हणजे घासताना वगैरे पण आणि ते वापरताना पण. त्यामुळे मग ह्या वस्तू अजूनही टिकून आहेत माझ्याकडे. आणि खूप म्हणजे मी म्हणते जवळपास 5 वर्ष झाले असतील या वस्तूंना, तर मग तेव्हापासून आहेत माझ्याकडे. आणि त्यानंतर ना आता मग मी जे मिनिएचरचे माझ्याकडं पाटा वरवटा ते आहे ना, तर ते सगळं ठेवायचं आहे मला, तर मी ते पण ठेवते. तर नेमकी ना माझ्याकडे भरपूर होतं अजून काही ठेवण्यासारखं, पण ती खिडकी कमी पडली. पण असो, आता काहीतरी करू परत नंतर वेगळं, तेव्हा मग सगळं एकत्र ठेवू. पण आता असं पण छान वाटतंय. तर मी अगोदर पाहते की अगोदर कसं दिसतंय काय दिसतंय ते तसं ठेवण्यात, म्हणून म्हणजे तसं ठेवावं. आधी तर मला असं वाटलं की आपण नॉर्मल पाटावरवटा असतो ना खाली, तसंच ठेवावा, पण मग तसं ठेवून पण पाहिला मी, पण तो काही असं दिसतच नव्हता वरतून. आणि मग नंतर उभा करून ठेवला, पण नंतर मला जाणवलं खिडकी वगैरे उघडताना ना तर ते पडेल, म्हणून मग मी एक छोटीशी अशी बरणी घेतली जी त्याच्या मागे झाकून जाईल अशी छोटीशी घेतली आणि त्याच्या बरणीला चिटकवून टिकून तो असा उभा ठेवला, तर तेव्हा तो छान दिसत होता. आणि मग त्यानंतर माझ्याकडं उखळ पण आहे मोल्डेड क्लेपासून बनवलेली, आणि जातं आणि चूल पण होती माझ्याकडे, जी POPची होती, मी विकत घेतली होती ती. पण ती ना नेमकं म्हणजे मी अशी एक दोन ठिकाणी दिली ना वापरण्यासाठी, तर त्यांच्याकडनं फुटले मग. आणि नंतर मग ते मी तरी पण ठेवली होती, पण नंतर ते अजून एकदा ते खराब झालं ना, ते खराबच होत जातात वस्तू, ते काही नीट नाही होत. म्हणून मग ते माझ्याकडनं पण थोडीशी पडली, तर मग ते अजून ते थोडीशी फुटली, मग मी फेकूनच दिली, म्हटलं जाऊ द्या.
आपण नवीन घेऊयात. तर आता नवीन मला त्या म्हटलं गणपतीच्या वेळेलाच बनवून भेटेल, पण मग मी म्हटलं तोपर्यंत मी श्रद्धाला दिलेले आहेत ना, तर तोपर्यंत मला दे, मग मी परत तुला नवीन घेऊन देईन गणपतीच्या वेळेला. तर मग तसं पण तिच्याकडे ठेवलेलंच आहे ना घरात, त्यामुळे. आणि त्यानंतर ना माझ्याकडे इथे छोटे छोटे स्टीलचे पण भांडे आहेत, जसं की बादली, हंडा, अजून काय म्हणतात त्याला घंगाळं छोटंसं, असे भांडे आहेत माझ्याकडे स्टीलचे. तर ते पण मी भांडे ठेवलेले आहेत इथं. तर किचनचं जे makeover करायचं होतं मला ते खिडकीचं, ते तर झालं आहे, अजून तर बाकीचं सगळं पण करेन आणि तेव्हा मग मी तुमच्यासोबत पूर्ण Kitchen tour पण शेअर करेन. तर आता इथं ना एक साईडला मी मनी प्लांट ठेवला आहे, त्यानंतर उतरण ठेवली, त्यानंतर उखळ, त्यानंतर मग चिनी मातीच्या बरण्या आणि मग हे जातं आणि हे सॉरी पाटा आणि उखळ ठेवलं आहे छोटंसं. त्यानंतर हे सगळे मिनिएचरचे भांडे येतं. आणि ही चूल आहे ना, ही ओरिजिनल आहे. म्हणजे जेव्हा आमच्या वास्तुशांती झाली ना तेव्हा या त्या ब्राह्मणांनी घेऊन आले होते आणि त्याच्यातच आम्ही छोटंसं असं बोळकं पण आणलं होतं दूध उतू जायला. तर ती चूल मी पेटवली पण होती आणि त्याच्यात मी दूध पण उतू घातलं होतं घरात. तर तेव्हाचीच ती चूल मी अजून जपून ठेवली आहे. आणि तुम्ही पाहू शकताय की अशा पद्धतीने छोटासा असा makeover दिला आहे मी किचनच्या खिडकीला. तर कसा वाटतोय मला नक्की कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला आवडलं आहे का हे, किंवा काय वाटतंय, किंवा अजून ह्याच्यात जर काही बदल करायचे असेल तर ते पण मला सांगा, किंवा मला काही अजून वाढ व्हायला पाहिजे का, किंवा कुठं काही अशी आयडिया मला तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा की अजून मी काही करू शकते का ह्याला छान डेकोरेट करण्यासाठी. तर मी तर माझ्या मनाला सुचलं आहे तेवढं तर मी केलं आहे आणि खूप सुंदर पण दिसते असं मला वाटतंय. जर तुम्हाला वाटत असेल तर नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि आता हे तुम्हाला दाखवते, ही जेव्हा खिडकी मी उघडते ना तर ही अन्नपूर्णाची जी प्लेट आहे ना ती बरोबर ह्या बाईच्या खाली येते. म्हणजे ही जी बाई आहे ना ती माझ्या किचनची अन्नपूर्णा आहे आणि ती मीच आहे <laughs> असं मला म्हणजे अशी थीम मी ठेवली आहे. तर ते छान वाटत आहे का मला नक्की कळवा आणि कसं झालं ते पण कळवा. आणि आता इथं ना हे पिल्लूसाठी आहोंनी ट्रॅक्टर आणलं होतं, तर ते पण तुम्ही पाहते काय कसं रिॲक्ट झाला ट्रॅक्टर आणल्यावर.
काय बबी, कोणी आणलं? तुला आवडलं का? दाखव इकडं मला, दाखव, असं असं दाखव ना, असं असं. हा, महिंद्राचं ट्रॅक्टर आणलं तुमच्या कंपनीचं, उचलून आणलं काय? <laughs> इकडे बघू ना, मला दाखव ना. तू thank you म्हणला का पप्पाला? पप्पा गेले आता तिकडे.
काय ठेवायचं ह्याच्यात?
माती.
माती? माती व्हायची का तुला ट्रॅक्टर मध्ये?
हा.
बघू. अरे वा, छान आणला रे. तुला आवडला का? आवडला का? काय ठेवलं दाखव आता. माती तर नाही आपल्याकडं.
माती.
ट्रॉली, ट्रॉली
का टोली तो टोली का
मी कुठं तोडली? तूच तोडतोय
तो तो
शहाणा. <laughs> सारखंच तुटती रे ट्रॉली. तसं नाही बाळू, इकडं आण, मी दाखवते. सरक सोड, हे सोड. तू सरक मागव, तिकडं हो तू, तिकडं हो.
मागो तिकडला.
हां, असं घट्ट बसवायची म्हणजे ती निघणार नाही.
हा
ठीक आहे.
हा.
परत निघली, जाऊ दे, त्याला चिटकूनच टाकू.
मम्मी मम्मी मी तिकडे तुटलं.
अरे थांब,
मम्मी तो तो
अरे निघतच रे हे. ठेव. हे काय आहे?
डेढ़
डायनासोर नाही आहे तो, फ्रॉग आहे, फ्रॉग.
फा पा पा कुठं चालू?
कोण चालवतंय ट्रॅक्टर?
मी मी
तुझं नाव काय आहे?
पडलं पडलं पडलं.
जाऊ दे त्याला ना, आपण बांधूनच टाकू, नाही तर चिटकून देऊ. ते निघतच आहे असं, खूप असं हे ते लूज आहे, लूज निघतच आहे ते. टाक, निघालं.
नाही. बस.
Bye bye. आता तुम्ही चालले ना ट्रॅक्टरमध्ये बसून?
नाही.
नाही, इथंच थांबतो का? जा ना ट्रॅक्टरमध्ये बसून माती आणायला.
हा.
Bye bye.
नाही तर
मी येऊ का तुमच्या ट्रॅक्टरमध्ये?
ही
कुठं बसू मी?
इथं बाप्पा बसते.
तिथं पप्पा बसणार आणि मी
तो इथं बस.
कुठं?
इथं.
टपावर. आणि तू?
नाही.
तू नाही बसणार?
मी इथं.
तू तिथं बसशील, मग मी इथं बसते ना.
येऊ बस.
बर, नाही तर मग तू म्हणतो टपावर बस.
इथं बसायचं.
हां, मी इथं बसते, तू इथं बस आणि इथं पप्पा बसतील आणि पप्पा ड्राईव्ह करते.
मी इथं बसते.
हां, तू तिथं बस. चला, बाय बाय.
तो.
हां, येते ना मी पण.
बाय कर.
तर तो खूप खुश झाला होता त्याच्या पप्पांनी त्याला ट्रॅक्टर आणलं तर. तर त्याच्याकडं होतं ऑलरेडी एक असं, पण त्याचे ना चाकच तुटले होते पुढचे आणि ते असे निघाले नव्हते, डायरेक्टली तुटले होते, म्हणजे त्याचा जॉईंटच तुटला होता. त्यामुळे मग ते तसाच खेळायचा. तर त्यांना ना आज येताना दिसला असेल, ते रस्त्यावर बसलेले असतात ना लोकं, तर त्यांच्याकडे, तर त्यांनी घेतला असेल. तर चला, कसा वाटलं तुम्हाला आजचा माझा छोटासा व्हिडिओ, माझ्या किचनचं makeover, तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.